इन्स्टंट डोसे म्हणजे घावन आणि त्याच्यासोबत तोंडाला पाणी सुटेल अशी टोमॅटो चटणी. म्हणजे सकाळचा नाश्ता असो किंवा संध्याकाळची भूक, हा कॉम्बो एकदम परफेक्ट असा आहे. परंतु आज आपण घावन थोड्या वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. नेहमीच्या तांदळाच्या घावणेपेक्षा ही घावन कितीतरी पटीने चविष्ट अशी होते आणि अतिशय टेस्टी अशी ही रेसिपी लागते. चला रेसिपीला लगेच सुरुवात करूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन कप रवा, अर्धा कप बेसन पीठ, एक चमचा मीठ आणि पाव चमचा साखर घातली. साखर आवर्जून घाला, त्यामुळे आपल्या घावणीला खूप छान असं सोनेरी रंग येतो. चला ह्या सगळ्या गोष्टी मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायच्या. रवा आणि बेसन एकत्र वाटल्यामुळे रवा छानपैकी बारीक होतो आणि हे दोन्ही गोष्टी छान एकजीवही होतात. आता याच मिक्सरच्या भांड्यात पुढचे एक छान वाटण करून घेऊयात. त्यासाठी सगळ्यात आधी बारीक चिरलेला बटाटा घेतला. एक बटाटा साल काढून कच्चाच घ्यायचा, फक्त चिरून मी पाण्यामध्ये घालून ठेवला होता. आता हा बटाटा मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतल्यानंतर तीन हिरव्या मिरच्या आणि चार ते पाच आल्याचे तुकडे घेतलेत. त्याचबरोबर एक पाव वाटी दही घ्यायचे. आता दह्याच्या वाटीमध्ये थोडंसं पाणी घालून तेही घालून घेतले. एक्स्ट्रा पाणी कोणतंही न घालता लगेच मिक्सरला ह्याची छान बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. अगदी फाईन अशी प्युरी होते. जर बटाट्याचा एखादा दुसरा तुकडा राहिला तरी तसाच राहू दे, आपल्या दुसऱ्या वाटणामध्ये तो बारीक होणार आहे. आता दुसऱ्यांदा जो काही रवा बेसन आपण अगोदर वाटून ठेवलं होतं ते घालायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि ह्याची सरसरीत अशी पेस्ट तयार करून घ्यायची. अतिशय स्मूथ असं हे वाटलं जातं. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं हे वाटलं गेलंय. आता हे बाउलमध्ये काढून घेऊयात आणि हे एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी भिजायला बाजूला ठेवूयात. म्हणजे रवा छानपैकी भिजेल आणि फुगेल. पाणी यापेक्षा यामध्ये थोडंसं जास्त घालून घेणार आहोत, कारण आपण घावन करणार आहोत. घावनासाठी थोडीशी पातळ कन्सिस्टन्सी हवी आहे, त्या हिशोबाने मी पाणी घालते. पाणी घातल्यानंतर परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं. मीठ एकदा चेक करायचं. मीठ जर लागत असेल तर या स्टेजला तुम्ही मीठही ॲड करू शकता. चला सुंदर अशी ह्याची बॅटर झाले. घावणी करायच्या वेळेस जर तुम्हाला बॅटर कमी जास्त थिकनेस वाटला तर त्यावेळेलाही ॲडजस्ट करू शकता. आता झाकण ठेवून हे भिजू द्या. तोपर्यंत अतिशय भन्नाट अशी आपण चटणी करणार आहोत. त्यासाठी पॅनमध्ये सगळ्यात आधी तीन ते चार चमचे तेल गरम केले. ही चटणी तुम्ही इडली, डोसा, घावन, आप्पे कशाही सोबत खाऊ शकता. अतिशय अफलातून अशी आहे. तेल छान गरम झालं की एक चमचा मोहरी घालायची. मोहरी छान फुलली की लाल सुक्या मिरच्या घालायच्या आणि त्याचबरोबर एक पाव वाटी भाजकी हरभरा डाळ घालायची. त्याचबरोबर घालायचा आहे एक बारीक चिरलेला कांदा. कांदा छोटा घेतलाय, खूप जास्त मोठा घ्यायचा नाही. त्यानंतर पाच ते सहा आल्याचे तुकडे आणि तीन मोठे चिरलेले टोमॅटो. लाल बुंद असे टोमॅटो बघून घ्यायचे. इथे मी तीन टोमॅटो घेतले. तीन टोमॅटोसाठी पाव वाटी भाजकी डाळ आणि एक बारीक टोमॅटो हे परफेक्ट असं कॉम्बिनेशन आहे. आता टोमॅटो छान आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. अगदी टोमॅटो मऊसूद होईपर्यंत परतवून घ्यायचा. त्यासाठी घालायचे मीठ. मीठ घातल्याबरोबर टोमॅटो लवकर शिजायला मदत होते, त्यामुळे इथे मी साधारण एक चमचा मीठ घालून घेतले आणि कोथिंबीर थोडीशी देठासहित घातली म्हणजे चटणीला चव छान येईल.
चला ह्या सगळ्या गोष्टी एक पाच मिनिटं परतवत परतवत मी छान शिजवून घेतलेत. तुम्ही बघू शकता टोमॅटो किती मौसूद असा शिजला गेलाय. आता या स्टेजला गॅस बंद करायचा आणि या टोमॅटोची आपल्याला छान पेस्ट तयार करून घ्यायची. या सगळ्या गोष्टी एकत्र वाटल्या गेल्यानंतर इतकी सुंदर चटणी होते की काही विचारायलाच नको. चला आता यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं. हवं तर थोडंसं हे मिश्रण थंड होऊ द्या आणि नंतर मिक्सरला छान बारीक असं वाटून घ्या. पाणी खूप जास्त कर घालायचं नाहीये, कारण टोमॅटोलाही छान असं ओलसरपणा असतो, त्यामुळे अगदी थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं. आता यावरती घालूयात खमंग असा तडका. तडका पॅनमध्ये तेल गरम करून त्यावरती मोहरी आणि लाल सुक्या मिरच्या घालून घेतल्यात. त्याची खमंग अशी चुरचुरीत फोडणी वरून द्यायची, म्हणजे आपल्या चटणीची चव अजूनच छान वाढणार आहे. मीठ आपण अगोदर घातलं होतं टोमॅटो शिजताना, त्यामुळे नंतर घातलं नाहीये. चला चटणी तयार झाली, बॅटरही आपलं तयार आहे. आता घेऊयात आपल्या घावणी करायला. सगळ्यात आधी तवा छान गरम करून घ्यायचा, तेल घालायचं, कांद्याच्या सहाय्याने तेल छान सगळीकडे पसरवून घ्यायचं आणि त्यानंतर पातळ असं आपलं हे घावणीचं बॅटर सगळ्या बाजूने छान सोडून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याचे डोसे सुद्धा करू शकता. चला आता घावणी छानपैकी मी सोडून घेतलेत. वरून एक चमचा तेल घालायचं. झाकण वगैरे काही ठेवायची गरज नाही. झाकण न ठेवता लगेच हे मिश्रण शिजतं. तांदळाच्या घावणीपेक्षा ह्या घावणी चवीला खूप छान लागतात, कारण आपण यामध्ये बटाटा, आलं, हिरवी मिरची सुद्धा घातली, त्यामुळे ह्याची चव काही औरच लागते. चला दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता किती सुंदर लाल रंग आलाय. साखर घातल्यामुळे डोस्याला किंवा घावणींना खूप छान रंग येतो, त्यामुळे अगदी पाव चमचा साखर आवर्जून घाला. चला घावण छानपैकी भाजून झाली, आता हे काढून घेऊयात. याच पद्धतीने मी सगळ्या घावणी छान करून घेते. किती सुंदर झाली ना, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा हा सकाळचा नाश्ता माझा तयार झालाय. तुम्ही देखील हा नाश्ता एकदा तुमच्या घरी नक्की करा. कोणतीही पूर्वतयारी न करता केलेला हा नाश्ता तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, बनवायची असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायची असेल तर शेअर करा आणि अशा झटपट, युनिक आणि चविष्ट रेसिपींसाठी Shubhjyot Recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच चविष्ट.